आमदार तानाजी मुटकुळे मला तर वाटायला काय दारू पिऊन नशेमध्ये बोलायलेत का काय की लोकप्रतिनिधीची भाषा अशी नसती. स्वतःला तपासावं. उद्धव साहेबांना कोरोना काळात जे काम केले त्यावेळेस काय तानाजी मुटकुळे झोपी गेलता काय आमदार असून?
तर या तानाजी मुटकुळ्यासारख्या आमदाराची उद्धव साहेबावर बोलण्याची लायकीच नाही आणि यांनी जर असे शब्द जर पुन्हा बेताल वक्तव्य करीत राहिले आणि या शब्दावर बी त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्यांनी वसमतला येऊन दाखवा, त्यांची गाडी नाही फोडली तर शिवसैनिक म्हणून राहणार.
आमदार तानाजी मुटकुळे मला तर वाटायला काय दारू पिऊन नशेमध्ये बोलायलेत का काय की लोकप्रतिनिधीची भाषा अशी नसती. त्यांनी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर जे काही वक्तव्य केले या वक्तव्याचा आम्ही वसमत विधानसभेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि परत या अशा पद्धतीने हे जर वागत असतील तर शिवसेना कुठंच कमी नाही. जिथं दिसल तिथं त्या ठिकाणी आमचे शिवसैनिक याला याला चोप दिल्याशिवाय राहणार नाहीत. लोकप्रतिनिधीनं त्याच्या त्याच्या वागण्याचं सिस्टम हे मोडू नये. आणि मागं त्यांनी मराठा मोर्चा आंदोलनाच्या बाबतीत सुद्धा वक्तव्य केलं होतं आणि परत आज एक त्यांचा व्हिडिओ आला आहे. गावातल्या विकासाच्या बाबतीत तिथल्या मतदारानं गावकऱ्यानं विचारलं तर त्यानं सांगितलं आम्ही काय गोट्या खेळायलो काय, म्हणजे ही आमदाराची एकेरी जी भाषा आहे ती नक्कीच मार खाण्यालायक आहे. शिवसेना नक्कीच चोप दिल्याशिवाय राहणार नाहीत. त्यानं वक्तव्य त्यांचं सुधारावं एवढंच या ठिकाणी सांगतो. आमदार आहेत हेच मंत्रालयात किती वेळा गेले आणि किती वेळा मतदारसंघाचे उठून प्रश्न त्याने उपस्थित केले. आपण स्वतःला तपासावं. उद्धव साहेबांना कोरोना काळात जे काम केले त्यावेळेस काय तानाजी मुटकुळे झोपी गेलता काय आमदार असून हे वक्तव्य बोलते म्हणजे?
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर बोलण्याची लायकी तर तानाजी मुटकुळेची बिलकुलच नाही. आणि जे मंत्रालयात दोन वेळेस आले म्हणणाऱ्यांनी अख्ख्या जगानं त्यांचं कार्य पाहिलेलं आहे. कोरोना काळामध्ये कितीतरी मोठ्या संकटाला तोंड महाराष्ट्रानं दिलं होतं, त्या काळात उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राची जबाबदारी घेतली होती. यांना इथं हिंगोलीमध्ये बसून काय लागलं आहे, ला कोरोनामध्ये किती लोक मरणार मरत होते, हे यांनी जर ब असं बसले असते तर साहेबांना त्याच त्याच वेळेस चांगलं नियोजन करून एक चांगला मुख्यमंत्री म्हणून देशामध्ये त्यांची पातळी उंचावलेली आहे. आणि खरं तर या तानाजी मुटकुळ्यासारख्या आमदाराची उद्धव साहेबावर बोलण्याची लायकीच नाही. आणि यांनी जर असे शब्द जर पुन्हा बेताल वक्तव्य करीत राहिले आणि या शब्दावर बी त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्यांनी वसमतला येऊन दाखवा, त्यांची गाडी नाही फोडली तर शिवसैनिक म्हणून राहणार नाही. मुळात हे भाजपची ही वृत्तीच तशी झालेली आहे. ह्यांची आता तर या लोकसभेपासून थोडी मला वाटतं जळालेली दिसती, कारण यांना जेवढा पंचेचाळीस पारचे जे ज्यांचे नारे होते सगळे धुळीस मिळालेले आहेत आणि त्यांना दाखवून दिलेलं आहे की काय महाराष्ट्राच्या जनतेनं ही सगळी शिव शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्यासोबत आहेत आणि असे बेताल वक्तव्य मुद्दाम हे जाणीवपूर्वक करत आहेत आणि उद्धव साहेबाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण किती टार्गेट केलं आणि काही केलं तर उद्धव साहेब हे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत आणि ते नक्की या महाराष्ट्रालाही माहिती आहे आणि जनतेला माहिती आहे. त्यांच्यातला जो बाणा आहे तो ठाकरे बाणा त्यांच्यातच आहे, दुसरं कोणात येणार नाही.